भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
हे बी बाबासाहेबान दिलं, हे बाबासाहेब बाबासाहेबान दिलं, हे बाबासाहेबान.
महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त नवापूर शहरात भारतरत्न डॉक्टर आंबेडकर यांच्या 134व्या जयंती कार्यक्रम उत्साहात साजरा. आयोजक सोशियल डेव्हलपमेंट फाउंडेशन नवापूर व मित्रपरिवार, समस्त आंबेडकर अनुयायी यांच्यातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रांगणात जाहीर प्रबोधनात्मक भीमगीतांचा भव्यदिव्य कार्यक्रम आयोजित. दिनांक 12 एप्रिल रोजी नवापूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रांगणात भव्यदिव्य भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आयु चंद्रकांत नगराडे व मित्रपरिवाराकडून प्रसिद्ध गायिका भाग्यश्री इंगळे यांना आमंत्रित करण्यात आले. सर्वप्रथम तथागत भगवान गौतम बुद्ध तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. सुप्रसिद्ध गायिका भाग्यश्री इंगळे यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. उपस्थित मान्यवरांचे सोशियल डेव्हलपमेंट फाउंडेशन अध्यक्ष चंद्रकांत नगराडे व ॲडव्होकेट राहुल शिरसाट शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला सुरुवात करत बौद्धाचार्य दिलीप धिवरे यांनी बुद्धवंदना घेत भीमगीतांच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रांगणात संध्याकाळी एकापेक्षा एक अशी भीमगीते सादर होताना संपूर्ण वातावरण भीममय झाले होते.
बाबासाहेबामुळं आली रे जिंदगी ही खास, अनाज स्त्रीची कपडा त्याला कट्टराचा वास. ये बघ. आणि मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे. मला तुझ्या रक्तामधला.
शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि। दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि, दुतियं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रांगणातील संपूर्ण भाग पुरुष, महिला व बौद्ध अनुयायी, सामाजिक पदाधिकारी, राजकीय पदाधिकारी यांची तुफान गर्दी होती. विशेषतः सुरत, शहादा, साक्री, नंदुरबार, धुळे, जळगाव, विसरवाडी, खांडबारा, चिंचपाडा येथील सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी, उद्योजक भीमगीताच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. आयोजक तथा नवापूर शहरातील सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत नगराळे व मित्रपरिवार, तरुण मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना मी प्रथमतः अभिवादन करतो. आज या भीमगीतांच्या कार्यक्रमाला उपस्थित सर्व राजकीय पक्षाचे व सर्व जन सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक क्षेत्रात सर्व पदाधिकारी, पत्रकार मित्र हो, सर्व प्रतिष्ठित नागरिक हो, या कार्यक्रमाचा जो उद्देश आहे, सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशन ही संस्था सामाजिक काम करत असते आणि 15 वर्षापासून सतत आपण महात्मा ज्योतिबा फुले असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील व फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारधारेवर निर्मित झालेली ही संघटना त्यांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी काम करत असते. आज आपण या दोन महात्म्यांच्या जयंतीच्या निमित्ताने या कार्यक्रमाला आपण उपस्थित झालेलो आहे. या दोघी महामानवांनी समाज उत्थानासाठी, समाजामध्ये समता निर्माण करण्यासाठी या दोघी महापुरुषांनी अतोनात कष्ट केलेले आहेत आणि आपल्याला सामाजिक समता प्राप्त करून दिलेली आहे. तरी या महामानवांना मी प्रथमतः वंदन करतो. त्यांचा संदेश विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने झाले. विद्येने विद्या न घेतल्यामुळे किंवा अज्ञान असल्यामुळे आपल्या किती मोठा हानी होऊ शकते. त्याचप्रमाणे बाबासाहेब असं म्हणतात, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. बाबासाहेब खूप शिकले. बाबासाहेबांनी ज्ञान प्राप्त केले आणि आपल्यासाठी समता न्यायासाठी लढण्यासाठी त्यांनी खूप शिकले. तसेच आपण आपल्या मुलांना आपण स्वतः खूप शिकावं. आपण आपल्या देशाला, समाजाला संघटित राहिलो. आज आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण संघटित झालो आहे आणि बाबासाहेबांनी संघटनेची ताकद सांगितलेली आहे. बाबासाहेबांच्या जीवनामध्ये.